Hello, good morning. आता वाजले आहे सकाळचे चार आणि आम्ही कुठेतरी निघालो आहोत. आता थोड्या वेळात तुम्हाला कळेल की आम्ही कुठे निघालो. सांजला तसंच घेतलेलं आहे झोपेतूनच, तिची झोप नाही झालेली. नंतर मग तिला आम्ही रेडी करू. चला, तुला जे आम्हाला दिसत नाही ते तुला दिसते वाटतं.
हो. हम्म, बोल, देखो गाइस, हम ऐसी कालोक में जा रहे हैं, सब लोग सोए, हम लोग जागे.
कितना रात हो. तर आम्ही आता लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि आम्ही आलो आहोत Nashik मध्ये. सांजचं एक सॉंगचं शूट आहे, तर पुढे कंटिन्यू करा. आम्ही आता फ्रेश व्हायला जातोय. ऑलरेडी आम्हाला खूप लेट झालेला, मला आठ वाजता पोहोचायचं होतं, पण आम्हाला आता पोहोचायला पावणे दहा वाजलेत. तर आता आम्ही थोडं फ्रेश होतो, चेंज वगैरे करतो. सांजला तसंच गाडीत टाकून आणलेलं ना, मला तिला चेंज करतो.
Scissor. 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 Scissor.
इकडे कर, इकडे कर, कशी करते
परत बोल.
Video action start. आता आम्ही गावात आलो आहे.
मेरे को मत ले.
बोलते थांब. चांगली चॉकलेट. Thank you. सांजसाठी फ्रेश पेरू आणलेला आहे त्यांनी शेतातून आणि डाळिंब दिलेले आहेत सांजसाठी.
आणि आणि काय दिलं Saanj?
सांजला खूप छान वाटलं. आणि काय दिलं सांज? काय दिलं त्या आजीने तुझ्यासाठी?
चॉकलेट.
काय आणलं? चॉकलेट आणलं.
चॉकलेट आणले.
इथली लोक खूप छान आहेत, एकदम प्रेमळ स्वभावाचे आहेत. म्हणजे कशालाच ते नाही म्हणत ना. आम्ही फक्त बोललो इथे येऊ थोडा वेळ बसू का, म्हणतात हा ठीक आहे, आराम करा तुम्ही इथे बसा, तुमचं शूट होईपर्यंत. आज सांजचे बाबा आलेले नाहीयेत, तर त्याच्यामुळे सांजचा मामा आलाय, बंटी मामा, आणि इथे बसलाय बाबा, आजोबा आहेत तिथे, मामा आजोबा. बंटी मामा हाय करा.
एक सांजचा मामा आणि एक सांजच्या मम्मीचा मामा.
एक सांजच्या मम्मीचा आणि एक सांजचा. आता सांज जेवण करते.
सांज सकाळी काही खाऊन नव्हती निघाली, तर मग आता इथे आल्यानंतर आम्हाला एका घरात सांजला चपाती भाजी दिली त्यांनी. सांज मस्त चपाती भाजी खात बसले आता. आणि त्यांनी सांजसाठी काय काय आणलं? सांज त्यांच्या शेतातून काय काय काढून आणलं तुझ्यासाठी? पेरू, डाळिंब ना, फ्रेश फ्रेश छान छान.
इथं खूप छान वाटतं आणि मला मज्जा पण येते.
काय चालू आहे ते सांग. इकडे शूट चालू, माझ्या सॉंगचं शूट.
शूट इकडे इकडे माझं सॉंगचं शूट चालू आहे.
तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय?
मस्त छान वाटतंय.
छान वाटतंय ना? मजा येते?
बस ठीक आहे.
सांज कुठे मिळाला तुला बलून?
हा रेडी.
तो बलून कुठे मिळाला तुला?
इथे
ते एखादा उभा कर वाटलं आता जे
कोणाचा होता?
दुसऱ्यांचं तुम्ही चांगलं आहे ना?
खायला.
त्यांचा आणला का? त्या फुगेवाल्यांचा?
Cut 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 cut.
भुकायला लागत आहे तवा.
ड्रेस आता आलेला आहे. नॉर्मल सिंपल अशी गावातली मुलगी, साधी मुलगी असं दाखवायचं आहे त्यांना. तर एकदम सिंपल असं आलंय फ्रॉक. थोड्या वेळात त्यांनी रेडी व्हायला सांगितलं आम्हाला. तर सांजची तयारी चालू आहे. थोड्या वेळात मग बघा तुम्ही तिचे BTS बघा, तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
Saanj, कुठे चाललोय आपण?
शूटला.
एक्सायटेड? मजा येते? कोणासोबत आहे तुझं शूट? हा
शंभू.
Saanj इकडे बघ.
थोडस बघ ना इकडे, इकडे बघ ना, स्माइल कर. <laughs> हा तुम
ग्रीन वाला पेन. तो पॅट त्यांचा पॅटर्न तसाच आहे ना.
आता डॉट डॉट मार, वरच्यावर रेस मार. खरं होत आहे का? खरं. चल, हे झाले, चल.
दाखव, बघू दाखव, बघू दाखव, दाखव.
आवडलं तुला?
इकडे बघ, आवडलं?
स्माइल कर बच्चा,
स्माइल.
पाणीकडे बघ, पाणीकडे
पाण्याकडे बघ थोडं, परत त्याच्याकडे बघ,
स्माइल कर, स्माइल कर. Very good. Shambhu तू पण बघ.
परत बघ, पाण्याकडे बघ,
पाण्याकडे बघ, शंभूकडे बघ.
स्माइल कर.
रेडी सर? शंभू बाळा येशील ना? चलो, ready, roll camera, rolling and action. ये शंभू.
वापस शंभू, शंभू वापस वापस तिच्याकडे बघत राहा. क्या बात आहे, कंटिन्यू कंटिन्यू. बघा तिच्याकडे.
तू कसं, तुला सांगितलं सांग चॉकलेट घ्या आणि रागात फेकतं, कसं फेकशील? तर ते दीदीचं झालं ना की तुझं शूट, मग तू करा छान.
आमच्या दोघांचं का?
हम्म. तो तुला चॉकलेट देणार, मग तू रागात फेकणार, कसं फेकणार?
आणि नंतर खायचं.
Rolling and action.
Smile कर, स्माइल कर, टाळ्या वाजव, क्लॅप कर, क्लॅप कर, स्माइल कर, क्लॅप कर.
स्माइल कर सांग, क्लॅप.
बघत राहा, बघत त्याकडे बघत राहा. स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर, स्माइल कर.
कितना क्लियर, उसका आई कांटेक्ट कितना क्लियर है वो किसी को नहीं देखा उसने.
सांची मम्मी.
नाही, येईल नाही काढत.
क्या बात है.
कोणाचं लग्न होतं ते?
सेम सेम टॅटू आहे दोघींचा ना.
थांबव, थांबव, पहिले थांबव, दाखव आता.
तर गाईज, आम्ही आलो शूटला आणि सांच्या मम्मीची चालली शॉपिंग.
ही शॉपिंग आहे.
जिथे जाईल तिथं शॉपिंगच.
समोर बघा. ए, अरे.
मार मार मार, ए, बघा रे. त्याकडे बघ, त्याकडे बघ. मारू मारू, अजून अजून.
त्याला बोल, करशील करशील, परत करशील.
करशील असं बोल, करशील करशील म्हण.
हाताने कर, हाताने, बोटाने दाखव.
बोटाने दाखव, तिच्याकडे बघ, तिच्याकडे बघ, तिच्याकडे.
बोटाने कर, करशील, हा.
इकडे मान अशी आलो, मान आलो.
ऍक्शन, मार. बघ यांच्याकडे बघ, यांच्याकडे बघ. हा, मार परत,
मार मार आलो, मार आलो, मार आलो, मार आलो. कॉलर कॉलर पकड.
रोल कॅमेरा, रोलिंग, मार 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 मार, ऍक्शन, ओके, शूट.
एक मिनिट.
आणि याला काय रे?
मार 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 मार
इकडे इकडे, हा इकडे.
मारत राहा, मारत राहा, मारत फोकस. हा, मारत राहा, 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 मारत राहा.
मारा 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 मारा.
फोकस.
हा असं बोट करा, एक इशारा करा.
Smile, clap clap clap, smile smile.
हा, मारा मारा. गच्ची धरा, गच्ची धरा. हा, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने.
नीट नीट स्माइल कर, नीट.
इकडे इकडे.
इथे इथे.
इकडे पुढे.
इथे इथे.
बाय.
बाय कर.
शूट आता कंप्लीट झालेला होता, पण आम्ही खूप थकलेलो, त्याच्यामुळे सांज पण खूप थकलेली, तिला बरं नव्हतं वाटत, मग ती झोपली, तर त्याच्यामुळे शूट अपूर्ण राहिला. तर आता आम्ही मध्येच थोडं थांबलोय खाण्यासाठी. तर आता थोडासा शूट परत कंटिन्यू करतोय. सांजला खूप भूक लागली, ती आता खाते. सांज थोडी झोप घेतली ती, आता तिला थोडंसं फ्रेश वाटते. सकाळी खूप लवकर आम्ही निघालेलो घरातून, तर मग तिला पण आराम नाही मिळाला, आम्हाला पण आराम नाही मिळाला, तर दिवसभर आम्ही खूप थकलो तिथे राहून. आता थोडंसं खातो आणि नंतर मग बोलतो. ठीक आहे. आता वाजलेले आहेत बारा, आम्ही आता घरी पोहोचत आहोत. सांज खाऊन आता झोपलेली आहे, खूप थकली ती आता दिवसभर ना प्रवास करून. आता इथेच आम्ही व्लॉग एंड करतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.